महिनाभर म्हणजे त्यांना एकवीस दिवस काम, तीस दिवस काम त्यांना मिळतं.
जो पाहिजे ते लेखी देऊ.
कामाला मागे
मिरवले नाही एकदा
आनंद का वाटतो ज्या समाजाला
ऐक
ज्या समाजाला
पाटील
नाही काकांना सांगितलं येते ना.
मिरवलेला एक कॅम्प असतो की
हा तिकडून हे करू हे माझे चांगले शेलार साहेब स्वतः म्हणा खूप चांगलं. हा, तर शेलार साहेबांचा स्वभाव खूप चांगला आहे बरं.
अरुण ना?
नाही, सागर साहेब.
अरुण शेलार ना? माझा माझा बॅचमेट.
गरिबीची अं, एक जाण आहे.
लॉक.
ते बांधाय घेतलं का? हा, हे बांध. किती दिवस झाला बांधतो? पाणी नाही का?
क्यू आर कोडचं नाही, आम्ही नॉर्मल दाखवतो. म्हणजे यायची एक बाई, पाच हजार रुपये आम्ही तिला द्यायचो, म्हणजे घरकाम, स्वयंपाक, भांडी धुणी वगैरे सगळं.
हा.
ती म्हटली साहेब कशाला आता मी हे करण्यापेक्षा तिला पंचवीस हजार रुपये मॉलमध्ये कामाला येते, सुपरवायझर म्हणून काम करते.
बदल झाला.
नाही, ती शिकलेली होती. ती काय काम करते, ते काउंटरवर असतात ना कॅशियर, तुमचं स्कॅन करून पैसे देतात, स्कॅन करून बाजारामध्ये, मॉलमध्ये पंचवीस हजार रुपये पगार आहे.
हा. हो. हा.
ती काय म्हणते की मी सकाळी मॉल उघडतो अकरा वाजता, अकरा ते रात्री मला एक नऊ दहा पर्यंत मी असते, ठीक आहे, दहा बारा तास मी काम पण दहा बारा तास जर पंचवीस हजार रुपये पगार मिळत असेल तर कशाला ती म्हटली मी बा- दहा घरची भांडी धुणी करत बसू.
हा, बारा. नाही ना
पण आज तेच आहे ना, आता तुमचे वडील किंवा तुमच्या मागच्या पिढ्यांनी काय केलं तेच केलं. आपल्याला स्कोप नाही असं नाही ना, तुम्हाला काय पुन्हा काय लय लांब नाही ना.
नाही.
आज मॉल, झुडिओ मॉल असेल, हे तुमचं लोणी काळभोरला असेल, किती लांब आहे?
हा. एक वीस किलोमीटर.
नाही ना, म्हणजे डेली अपडाऊन करू शकण्यासारखं. जर तुम्हाला पण- वीस पंचवीस हजार रुपये पगार कोणी दिला तर तुम्ही आनंदाने करा. आणि हे जे ट्रेनिंग घेतले जातात, तुम्ही सगळे पोरं एकत्र या, मला नाव नोंदणी करा. पुढच्या ह्या वर्षातल्या, आता मार्च, आता एप्रिल चालू होते, नवीन वर्षाच्या ट्रेनिंग मध्ये तुम्हाला आवडेल ते कोर्सेस, सीएनसी मशीनची आवड असेल, इंडस्ट्रीत पुढे जाऊन काम, मुलं मिळत नाहीत आजकाल काम, ही स्थिती
मुली मुलं दोन्ही घ्या. मुली मुलं दोन्ही घ्या.
दोन्ही घेतो.
दोन्ही घ्या.
म्हणजे आज जशी शेताची स्थिती आहे तशी स्थिती स्थिती गावात राहून काही होणार नाही.
हा.
आणि तुमच्यात आहे ना एक वेगळा कॉन्फिडन्स पण तयार होईल. आज आहे तुमचा कॉन्फिडन्स दिसतोय मला, पण तरी अजूनही अं, एक स्वतःचा कमवल्याचा एक कॉन्फिडन्स असतो ना, तोही.
बरोबर.
मॅडम जरा एकत्र यादी करा ह्यांची.
हो, पूर्ण यादी.
त्याशिवाय तुम्ही आहे ना मूळ प्रवाहात येणार नाही. आज कुठे तुम्ही पाल्यासारखं घर ठोकून राहताय.
चेतन भाऊ, आपण प्रत्येकाचं शिक्षण, वय आणि नाही का अं, नाव असं एक पूर्ण डाटा तयार करू.
चालेल.
कोणाला एक नाही का हे असं सगळी यादी आपण यांच्याकडे
हा, चालेल.
रिकामा कपच लईच झालं.
सगळ्यांची करू.
सगळ्यांची.
बरं, सगळ्यांचे करून तुम्हाला पाठवून.
हा.
नाही नाही पाठवून नाही द्यायचं ते. काय आता हे काय न कळणारे पोर आहेत का? एकत्र या अधिकारी तुम्ही घेऊन यायचे.
आपण
माहिती होतं ना, फिरा ना तुम्ही स्वतः. जिल्हा परिषदेला या
सरपंचाला फोन द्या.
नाही.
हा, इथं आहे.
सरपंच दंड भरायला लागला. अहो, अंगणवाडीत मिटिंग होती.
वाऱ्याने पत्र उडून गेल्यात माझं.
कधी?
दोन दिवस झाले पावसाच्या आधी.
असं.
विचार केले आता म्हातारी मीच राहते.
अरे अरे अरे.
शिकलेत ना, दहावी बारावी झाली. रेकॉर्ड काढून ते आपल्याला आयडेंटिफाय
डबल डबल विभाजित झाले.
बरोबर आहे.
हिंगणगावातून हिंगणगावातून जे विभक्त झाले तर त्या- त्या काळापासून घरकुल बसलेलं नाही आपल्याला. हिंगणगावातून विभक्त झाले का?
ग्रामपंचायत विभाग झाल्यावर.
हा, एक बी घर घरकुल.
घराचा विषय सोडा, कोणती सुविधा नाही झाली आजपर्यंत. पाण्याच्या टाक्या आणून दिला तर त्या टाक्याला पाणी नाही.
नावाला नावाला
पाण्याच्या टाक्या दिला तर
ज्ञानापुत्र वंचित. हे बघा, तुम्ही दहावीला आम्ही नऊ महिने वर बरोबर केंद्रावर. म्हणजे तुमचं जग वरती गेलं, हे जग अजून इथंच गुरफटतंय. नाही पाणी.
तुम्ही ऐका, एक एकच एकच मिनिट बघा. आज मी तुम्ही ऐका, बऱ्यापैकी आलो लक्षात आलं, कोणी वंचित नाही. सरपंच साहेब एवढे किंवा मॅडम आहे किंवा आपण आलो तर साहेब तुमच्या जवळ आहेत. कोणीही दुर्लक्षित नाही, सगळे मदतीला आहेत तुम्हाला. तुम्हाला आता जसं इथं टॉयलेट दिलं तसं तिकडे पण द्या, काही विषय नाही. तुम्हाला लई आजच आहे विषय बघा, पाणी आहे आहे आता तुमचा फक्त घराचा विषय राहतो, शंभर टक्के सॉल्व्ह करू. फक्त सगळ्यांनी एकत्र या. ह्याच पट्ट्यामध्ये सफिशियंट जागा आहे. प्रत्येकाने अजिबात असं म्हणायचं नाही की माझी एक गुंठा जागा आणि माझी पुढे एवढा पोर्शन मागे ठेवू. प्रत्येकाला पाचशे स्क्वेअर फूट पुढे मागे जायला, मध्ये एखादं तुमचं समाज मंदिर वगैरे हे सगळं बरोबर.
बरोबर.
फक्त तुम्ही एकोप्याने एकत्र या आणि सांगा की आमची एवढी घरं आणि आम्हाला एवढा परिसर दिला तरी काय हरकत नाही.
ते गणेश भोसलेंचं तिकडे त्या दुसऱ्या गटात आहे साहेब बरं का.
कुठलं?
आमचं तीन घर आहेत.
हा, चालेल ना मग.
तीन घर आहेत आमचे.
तिकडे पण.
आता तुम्हाला सगळं दिलं चाललंय, सगळं मिळालं, आता परत फोन करायचं. होय, चालेल, चालेल.
मोकळं होतं, काय देऊन चाललं तुम्ही?
मी आज चार वर्ष झाले सरपंच झालो, लक्षात घ्या. मी आतापर्यंत एकाच्याही घराला कुणाकडे काय बोलता असं नाही, चुकीची माहिती नाही द्यायची.
हा, नाही झालं, बरोबर.
काय झालंय मग हे कोण आहे?
पण ते ते होते काय, हे नाही ते.
काय मारून घे ना तू, मार मार मार. काहीतरी बोगस.
नाही पण चांगली दिसते. फोटो काढायचा का? एक फोटो काढ. पुढं काढा, इथेच काढा, इथे नका नका येऊ तुम्ही. पाहिलं भेटलो आता कशाला गडबड करायची.